कळकळत्या उन्हामध्ये उसाचा रस आपण सर्वांनीच पिला आहे आणि यात मुख्य आकर्षण असते ते उसाच्या रसाच्या मशिनीचे, जिला घुंगरू लावलेले असतात, जेणेकरून आपल्याला लांबूनच चाहूल लागते की येथे उसाचा रस मिळेल. ते गोल गोल फिरणारे चाक, त्यात ऊस जातो आणि त्याचा पार चेंदामेंदा होतो. जर त्याच मशीनमध्ये माणूस गेला तर काय होईल? हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका बाईचे जॅकेट उसाच्या मशीनमध्ये जाते आणि नंतर ती पूर्ण बाईच त्या मशीनीमध्ये अडकते. संपूर्ण व्हिडिओ काय आहे ते आपण पाहूच, पण अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर अवश्य करा.